सगळे आलेले आहेत. खंय ना आलो तुम्ही? रत्नागिरी कपूल आहे, पण काय उद्देश काय म्हणजे खायची ग्रुप बीप असलो काय?
एक्सेल क्लासची ट्रिप आहे.
ओके ओके, ट्रिपसाठी आलेले आहेत हे, आपल्या रिसॉर्टला आलेले आहेत आणि ठिकाणा माझ्याकडे होडीत फिरू आले आहेत. आणि आता काय करतात ते बघूया. कदाचित माझ्याकडे भेंड्या खेळणार का तुम्ही?
हो.
आणि हे भेंड्या खेळायचा दरम्यान झाला माहिती आहे, <laughs> म्हणून मी म्हटलं जरा व्हिडिओ घेऊया. सुरू करूया आपण आता लगेच.
येस येस मग एक होय.
माझे व्हिडिओ बघता ना तुम्ही? माझे सगळे व्हिडिओ बघा मुद्दाम. काय माहिती आहे, सकाळी पण फिरू आलेत ना लोक, माझ्याकडे फिरू आले होते लोक.
हा.
एक दोन एकच कुटुंब होतं वाटतं. दोन भाव होते, त्यांचे दोन बायका होते, आई वडील होते आणि बहिणी वगैरे होते आणि लहान पोरा होती. माझं काही एक दोन तीन वर्षाची असते लहान लहान पोरा. ते खिलवीत कशी माहिती असनी, एकाचा वापस म्हणे पुष्पा पुष्पा पुष्पा. बघा कसा आहे गंमत बघा, तुम्ही ऐका आता सगळा. आणि दुसऱ्याचं वापस म्हणे सारे ग म प ध नि सा. अरे म्हटलंय पोरासनी कन्फ्युज करू नका, का ते आकाश शिकवा, बरोबर ना? अरे पुष्पा पण शिकवता, आपण शिकवताय, मग म्हणून आपली पोरा कन्फ्युज होतात माहिती आहे. म्हणून पोरासनी चांगला शिकवला पाहिजे. पुष्पा कसला शिकवता कर्माचा, मग म्हणजे ही चूक आहे ना. आणि म्हणून मग ह्या तुम्ही करताय ना, ह्या चांगला आहे. चला सुरू करा.
सुरू करतो आपण, सुरू करूया. न वर्ण आम्ही सुरू करतो. दुपारचं गाणं. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस धारा, बिरबिर गई मदनाचा वारा, ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. न आलं झालं.
ए मी याला पहिल्या शेतात आठवतो का? बोला पटकन. ही अधोगती आहे म्हणजे आपली. अरे नाच रे मोरा, अरे का हा मग
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा.
अरे बोला बोला तुम्ही, तुमची बारी आहे.
आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी
हा हे आता हे आता मोबाईल
पिसारा ना.
हा
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
यांच्या चालू आहे ना.
ए आम्हीच आपली ओमनी म्हणतो. मग ह्या ह्या गाण्याला काय अर्थ झाला का?
मामा भागलास काय, लिंबोळीच्या झाडामागे
सगळं दाखवतो.
लिंबोळीचे झाड करवंदी, मामाचा वाडा चिरेबंदी. चांदो मामा चांदो मामा भागलास का, तू रोटी खाऊन जा, तुपात पडली माशी, चांदो मामा राहिला उपाशी.
हे शे आला श कशातला सशातला नाही, शामूरकरला शिवाय आला. हा.
शोधिसी
अहो, आपण.
अहो, त्यांना काय येतच नाहीये.
मंदिरी
मला तिकडे जायला पाहिजे.
देवा आपुल्या अंतरी शोधिसी मानवा राहुरी मंदिरी.
ए, आता र वर्ण म्हणा.
तरी म्हणा, रवर्ण खूप आहे गाणी.
राधा माझी राधा कुठे गेली बघा, राधा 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 माझी राधा कुठे गेली बघा, चंद्रवाणी मुखडा तिचा जीव झाला. राधा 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 माझी राधा कुठे गेली बघा.
घ घ
ध की घ?
घ घ.